बघा, स्टार्टिंगला आपण बघितलं की पोर्तुगीज सत्ता कशी भारतात स्थिरावली आणि तिचा ऱ्हास कसा झाला. त्याच्यानंतर आपण डच सत्ता बघितली. आता आज आपण स्टार्ट करणार आहोत इंग्रज, जे की आपल्या भारतावर एवढे वर्ष राज्य केले. म्हणजे खरं तर रूल हे आपल्या भारतावर कोणी केलं सगळ्यात जास्त? इंग्रजांनी केलं. ओके ना? तसं जर का आपण इसवी सन वगैरे बघत बसलो तर ते पोर्तुगीजांच्या नावे जास्त, पण खरा मात्र इंग्रजांचा. ओके. तर मग मध्ययुगामध्ये भारतामध्ये ज्या परकीय सत्ता येत होत्या व्यापाराच्या दृष्टिकोनातून, त्यामध्ये सर्वप्रथम पोर्तुगीज आले, त्याच्यानंतर डच आले, त्याच्यानंतर इंग्रज आले आणि सगळ्यात शेवटी फ्रेंच आले. तर हा जो क्रम आहे येण्याचा, हा PDEF नावानं लक्षात ठेवायचा आहे. OP म्हणजे पोर्तुगीज, ड म्हणजे डच, E म्हणजे इंग्रज आणि F म्हणजे फ्रेंच. ठीक आहे. तर मग मध्ययुगीन भारतामध्ये जेव्हा इंग्रज भारतात पोहोचले त्यावेळेस काय झालं, त्यांना कोणत्या अडचणींचा सामना करावा लागला, त्यातून त्यांनी कशी मात मिळवली, त्यांनी कसं त्यांचं राज्य, त्यांनी कसा त्यांचा व्यापार स्थिरावला, हे आपल्याला प्रारंभ आपल्याला या ठिकाणी बघायचा. आणि आता MPSC return झालाय त्याच्यामुळे तुम्हाला डिटेलमध्ये वाचणं गरजेचं आहे, ना की शॉर्टकट्स. ठीक आहे. आता रिटर्नमध्ये जेव्हा पेपर लिहितात तेव्हा त्यावेळेस तुम्हाला क्वेश्चन्स विचारू शकतील, त्यावेळेस तुम्हाला डिटेल त्याचा बेस, मुख्य पाया माहीत असणं आवश्यक आहे. आणि त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. नक्कीच याचा तुम्हाला फायदा होईल अशी मला शाश्वती आहे. चला, बिना टाइमपास तर चालू करूया. इंग्रजांचा प्रारंभ. ठीक आहे. आता इंग्रजांचा प्रारंभ बघा, स्टार्टिंगला काय झालं, राणी एलिझाबेथची पहिली सनद, फ्रान्सिस ड्रेकचा 1580 मध्ये जगभरातील प्रवास आणि 1588 मध्ये स्पॅनिश आर्माडावर इंग्रजांचा विजय यामुळे ब्रिटिशांमध्ये नव्या उद्योगाची भावना निर्माण झाली, ज्यामुळे नाविकांना पूर्वेकडे जाण्यास प्रोत्साहन मिळाले. ठीक आहे. काय झालं, फ्रान्सिस ड्रेक ज्याने 1580 मध्ये जगभरात प्रवास केला आणि 1588 मध्ये स्पॅनिश आर्मडवर त्यांनी इंग्रजांनी विजय मिळवला आणि या विजयामुळे त्यांना एक उद्योगाची भावना निर्माण झाली आणि त्यांची पावले न कळत कुठे वळाली, पूर्वेकडे वळाली. कारण पूर्वेकडील जो प्रदेश होता तो व्यापारासाठी समृद्ध असा मानला जायचा, कारण त्या प्रदेशातून यांच्या प्रदेशामध्ये न मिळणारे पदार्थ मात्र त्यांना भेटत होते. जसं रेशीमचं कापड आहे, ओके ना, जसं रेशीम कापड, त्याच्यानंतर मसाले, रत्ने इत्यादी हे सगळ्या गोष्टी कुठे भेटायच्या? पूर्वेकडे. त्याच्यामुळे यांची पावले इकडे वळाली. बघा आता, आणि त्याच वेळेस काय झालं की पोर्तुगीजांनी पूर्वेकडील व्यापारात मिळवलेल्या मोठ्या नफ्याची माहिती पसरताच इंग्रज व्यापाऱ्यांनाही त्यात भाग हवा वाटला. जेव्हा पोर्तुगीज व्यापारात आले आणि त्यांनी नफा कमवला त्यावेळेस पण इंग्रजांना तो कळाला आणि इंग्रजांना पण काय वाटलं की आता आपणही पूर्वेकडे जाऊन व्यापार करावा आणि प्रचंड प्रमाणात नफा मिळवावा. त्यातून झाली काय? त्यातून झाली ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना. कोणत्या हेतूने झाली? व्यापारी हेतूने. लक्षात ठेवा, व्यापारी हेतूमधून काय झाली? ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना झाली. आता बघा, 1599 मध्ये मर्चंट ॲडव्हेंचर्स नावाच्या इंग्रज व्यापाऱ्यांच्या गटाने एक कंपनी स्थापन. 1599 मर्चंट ॲडव्हेंचर्स या इंग्रज व्यापाऱ्यांच्या गटाने काय केली? कंपनी स्थापन केली. आणि 31 डिसेंबर 1600 रोजी राणी एलिझाबेथने Governor and Company of Merchants of London Trading into East Indies, खूप मोठं नाव आहे पण लक्षात ठेवा, या कंपनीच्या एकमेव व्यापाराच्या अधिकाऱ्याला सनदीला मान्यता दिली. यालाच काय म्हणतात? एलिझाबेथ राणीची पहिली सनद. कशाची? की पूर्वेकडे जो व्यापार होईल तो एकमेव व्यापाराचा अधिकार या कंपनीला देण्यात आला. कुठली कंपनी होती? Governor and Company of Merchants of London Trading into East Indies. ठीक आहे. सुरुवातीला हा अधिकार लक्षात ठेवा 15 वर्षांसाठी दिला होता, जो 1609 मध्ये नव्या सनदीद्वारे अनिश्चित काळासाठी वाढवण्यात. आता भारताकडे वळण, सनद दिली, आता इंग्रज निघाले भारताकडे. ठीक आहे, सनद आणि भारताकडे रवाना. ठीक, बघा आता त्याच्या आधीच पूर्वेकडील बेटावर लक्ष केंद्रित असल्याने इंग्रजांनी कापड आणि इतर व्यापारी वस्तूंच्या शोधात भारताकडे वळाले. बघा, येणाऱ्या प्रत्येक व्यापारी काय करत होता? वेगवेगळ्या दृष्टिकोनात वेगवेगळ्या व्यापाराच्या हेतूने पूर्वेकडे येत होता. ठीक आहे, तर इंग्रज कोणत्या व्यापारी हेतून आले? कापड आणि इतर व्यापारी वस्तूंच्या शोधात ते वळाले. आता बघू त्यांची स्टेप बाय स्टेप प्रगती कशी झाली. पश्चिम आणि दक्षिण भारतात पाया. बघा, कॅप्टन हॉकिन्स एप्रिल 1609 मध्ये जहांगीराच्या दरबारात पोहोचला. लक्षात घ्या, आता इंग्रज अधिकारी जेव्हा आले त्यावेळेस भारतात कुणाची सत्ता होती हे माहित करणं गरजेचं आहे. त्यामुळे सायमल्टेनियसली चालत जात्या गोष्टी, त्यामुळे हे लक्षात घ्या.
परंतु पोर्तुगीजांच्या विरोधामुळे सुरत येथे फॅक्टरी स्थापन करण्याचा प्रयत्न अपयशी ठरला. बघा, पोर्तुगीज तर अगोदरच आले होते, बरोबर. 1498 मध्ये पहिल्यांदाच वास्को the gamma आला होता, त्याच्यानंतरच पोर्तुगीज आले होते. आता जेव्हा इंग्रजी भारतात पोहोचले त्यावेळेस काय झालं की यांना पोर्तुगीजांना काय वाटलं, आता आपल्याला हे कॉम्पिटिशन होणार. मग हे टाळण्यासाठी काय केलं त्यांनी, जेव्हा कॅप्टन हॉकिन्स 1609 मध्ये जहांगीरच्या दरबारात पोहोचला त्यावेळेस पोर्तुगीजांनी काय केलं, त्याला जहांगीरच्या दरबारात पोहोचू दिलं नाही, त्याला अडवलं, म्हणजे कानं भरून दिलं. आणि त्यावेळेस काय झालं मग, फॅक्टरी स्थापन करण्यासाठी तो अपयशी ठरला. ठीक आहे. आणि हॉकिन्स काय झाला, नोव्हेंबर 16 मध्ये आग्रा सोडून निघून गेला. 1611 मध्ये इंग्रजांनी काय केलं, आग्नेय किनाऱ्यावरील मसुलीपट्टम येथे व्यापार सुरू केला आणि 1616 मध्ये तेथे एक फॅक्टरी स्थापन केली. लक्षात ठेवा, मसुलीपट्टणम. आणि 1616 मध्ये तेथे फॅक्टरी स्थापन केली. बघा, 1612 मध्ये कॅप्टन थॉमस बेस्ट याने सुरत जवळ समुद्रात पोर्तुगीजांना पराभूत केला. आता यांच्यात हे युद्ध का झालं हे जर का तुम्हाला माहित करून घ्यायचं असेल तरी तुम्हाला याच्या अगोदरचा व्हिडिओ बघावा लागेल, जो पोर्तुगीज सत्तेच्या बाबतीत आहे, त्यामध्ये तुम्हाला या गोष्टी क्लिअर होतील. ठीक आहे. प्रभावित झालेल्या जहांगीरने काय केलं आणि हे जे पराभूत केलं इंग्रजांनी पोर्तुगीजांना, हे मात्र कमीत कमी जहाजा, छोट्या जहाजांनुसार केलं. ठीक आहे. आणि त्यामुळे काय केलं, जहांगीर प्रभावित झाला आणि 1613 मध्ये त्या सुरुवातीला थॉमस ॲडलवर्थच्या नेतृत्वाखाली सुरत येथे फॅक्टरी स्थापन करण्याची परवानगी दिली 1613 मध्ये. लक्षात ठेवा, 1613 थॉमस ॲडवर्थ कुठे दिली? सुरत फॅक्टरी. सोपं आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा, 1615 मध्ये थॉमस रो जेम्स पहिल्याची राजदूत म्हणून जहांगीरच्या दरबारात आला. आपल्याला हे सगळ्याला माहिती आहे. आपला इतिहास खरं तर इंग्रजांच्या बाबतीत 1615 पासून आपण वाचायला बघतो, पण या अगोदरच्या गोष्टी लक्षात घेण्याजोग्या आहेत. आणि फेब्रुवारी 19 पर्यंत तो तेथेच राहिला. पुढे काय झालं बघा, मुघल सम्राटासोबत व्यापारी करण्यात तो अपयशी ठरला, कारण पुन्हा एकदा पोर्तुगीजांनी कानं भरवले आणि त्यांची काय म्हणतात त्याला कॉम्पिटिशन त्यांनी समाप्त केलं. तरी आग्रा, अहमदाबाद आणि भडोच येथे फॅक्टऱ्या स्थापन करण्याची परवानगी यासारख्या अनेक सवलती मिळवण्यात तो यशस्वी झाला. आता हे बघा, इंग्रज कंपनीच्या प्रगतीला आव्हान आहे, कारण भारतात फक्त इंग्रजच नव्हते, पोर्तुगीज सुद्धा आले होते, त्यांच्यानंतर डच आले होते आणि त्यांच्यानंतर इंग्रज आले होते. ठीक आहे.
पहिले पोर्तुगीज आले, नंतर डच आले आणि नंतर इंग्रज आले. ठीक. आता इंग्रजांना व्यापार जर का स्थिर करायचा अगर तर त्यांना डचला सुद्धा फेस करावं लागणार आणि पोर्तुगीजांना सुद्धा फेस करावं लागणार. सुरुवातीलाच पोर्तुगीज आणि डच यांच्याची स्पर्धा करावी लागली आणि बदलत्या परिस्थितीने इंग्रजांना मदत केली आणि गोष्टी त्यांच्यासाठी काय झाल्या, अनुकूल केल्या. त्यात काय झालं की 1662 मध्ये पोर्तुगीजांच्या राजाने मुंबई हे इंग्लंडचा राजा चार्ल्सला हुंडा म्हणून दिले. आता काय झालं इथं, पोर्तुगीज आणि इंग्रज यांच्यात काय झाली, शांतता प्रस्थापित झाली. ठीक आहे, आपोआप एक कॉम्पिटिशन कमी झालं. त्यांना हे भेट कसं दिलं तर 10 पौंड वार्षिक भाड्यावर ईस्ट इंडिया कंपनीला बॉम्बे देण्यात आलं. आणि त्यावेळेस काय झालं, 1687 मध्ये पश्चिम प्रेसिडेन्सीचे मुख्यालय सुरतहून बॉम्बेला हलवण्यात आलं. आणि यामुळे काय झालं, पोर्तुगीज आणि इंग्रज यांच्यात शांतता नांदू लागली. एक प्रश्न मिटला पोर्तुगीज आणि इंग्रज, आता दुसरा राहिलं डच. डचांशीही तडजोड झाली. याच्याविषयी तुम्हाला अधिक माहिती जाणून घ्यायची असेल त्याच्या अगोदरचा व्हिडिओ तुम्हाला बघावा लागेल, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये देईल, याचा तुम्ही प्लेलिस्ट मध्ये सुद्धा बघू शकता. ज्यामुळे काय झालं, डच आणि इंग्रज कंपनीच्या भारतीय व्यापारात हस्तक्षेप न करण्याचे मान्य केले. त्यांच्यात युद्ध झालं आणि डचांनी कुठं फोकस केलं, इंडोनेशियामध्ये. डचांनी फोकस कुठे केलं, इंडोनेशियामध्ये. ठीक आहे, अशा प्रकारे काय झालं, इंग्रजांना भारतातील दोन प्रतिस्पर्ध्यांपासून मुक्तता मिळाली आणि मग त्यांना काय झालं, पूर्ण रान व्यापाराला मोकळं झालं. आता बघूया बंगालमध्ये इंग्रजांची पायाभरणी, म्हणजे बंगालमध्ये सुरुवातीला इंग्रज आले ते कसे स्थिरावले ते आपल्याला बघायचं. बंगाल हे त्या काळात काय होते, एक मोठे आणि श्रीमंत प्रांत होते. ठीक आहे, मोठे आणि श्रीमंत प्रांत जे व्यापार आणि वाणिज्यात काय होते, प्रगत होते. नफ्याच्या शोधात असलेल्या इंग्रज व्यापाऱ्यांना बंगालवर वाणिज्यिक आणि राजकीय नियंत्रण मिळवणे हा एक आकर्षक प्रस्ताव वाटला. लक्षात घ्या, वाणिज्यिक आणि राजकीय नियंत्रण हा आकर्षक प्रस्ताव. इंग्रजांचं मुख्य धोरण फक्त काय होतं, व्यापार आणि त्यातून मिळणारा पैसा म्हणजे नफा. आता त्यांना काय, राजकीय नियंत्रण, यातून त्यांना काय मिळणार होता, महसूल. ठीक आहे, बंगाल हा काय होता, मुघल साम्राज्याचा एक महत्वाचा प्रांत होता. ठीक आहे, 1651 मध्ये काय झालं? बंगालचे सुभेदार शाह सुजा यांनी इंग्रजांना बंगालमध्ये व्यापार करण्याची परवानगी दिली. त्या बदल्यात काय, सर्व कर सूट देऊन वार्षिक 3000 रुपये देण्याचे करार करण्यात आले. म्हणजे इंग्रजांना परवाना भेटला व्यापार करायचा, पण त्या बदल्यात काय करायचं, वर्षभरामध्ये 3000 रुपये द्यायचे, बाकी त्यांना कुठलाही टॅक्स नाही. बंगालमध्ये हुगळी या ठिकाणी 1651 मध्ये कासिम बाजार, पाटणा आणि राजमहल इतर ठिकाणी फॅक्टऱ्या सुरू करण्यात आल्या. आणि फरमानामुळे मिळालेल्या सवलती असूनही कंपनीच्या व्यवसायाला स्थानिक चेकपोस्टवरील सीमा शुल्क अधिकाऱ्याकडून अडथळे येत होते, जे शुल्क भरण्याची मागणी करत होते. आता एकीकडे सुभेदारानं त्यांना परवानगी दिली टॅक्सेसमध्ये, पण सीमा शुल्क मात्र त्यांना अडथळे आणत होतं. आता त्यांच्यावर त्यांनी काय केलं बघा. आता कंपनीच्या बदललेल्या धोरणानुसार हुगळी येथे बलिष्ठ वसाहत निर्माण, आवश्यकतेनुसार बलप्रयोग करता येईल. आता बलिष्ठ वसाहत मध्ये काय की त्यांना त्या ठिकाणी त्यांची स्वतःच्या वसाहतीची संरक्षण करण्यासाठी फौजही त्यांना बाळगता येईल, या पाठीमागचे असं धोरण होतं बलिष्ठ वसाहत. ठीक. कंपनीचे पहिले एजंट म्हणजे गव्हर्नर विल्यम हेज यांनी 1682च्या ऑगस्टमध्ये बंगालच्या मुघल गव्हर्नर शाहिस्ता खान याच्याकडे तक्रारीचे निवारण करण्याची विनंती केली की बाबा आम्हाला सुभेदारांनी स्वतः सांगितले की आम्हाला कुठल्याही प्रकारचा टॅक्स लागणार नाही, आम्ही वार्षिक 3000 रुपये देण्याचं मान्य केले, तथापि आम्हाला चेकपोस्टवरील सीमाशुल्क अधिकाऱ्यांकडून अडथळे निर्माण होत आहेत. मग आता यावर काय करणार, त्यांनी विनंती केली. आता विनंतीला कोणताही प्रतिसाद त्यांना मिळाला नाही. मग त्यामुळे काय झालं, इंग्रज आणि मुघल यांच्यात काय झालं, युद्ध सुरू झालं. इंग्रज आणि मुघल यांच्यात काय सुरू झालं, युद्ध सुरू झालं. 4 वर्षानंतर ऑक्टोबर 1686 मध्ये हुगळीवर मुघल सैन्याने हल्ला करून तेथील इंग्रज वसाहत नष्ट केली आणि इंग्रजांनी याचा प्रतिकार म्हणून थाना म्हणजे आधुनिक गार्डन रीच येथील मुघल किल्ला जाळून टाकला. एकमेकांवर त्यांनी कुरघोडी केली. आता 1686 मध्ये इंग्रजांनी काय केलं, हुगळीवर हल्ला केला आणि आपल्या मुघलांनी हुगळीवर हल्ला केला आणि इंग्रजांनी काय केलं, थाना किल्ला जाळला. पूर्व मिदनापूरवरील हिजलीवर हल्ला केला आणि बालेश्वर येथे मुघल किल्ल्यावर स्वारी केली. तथापि इंग्रजांना हुगळी सोडण्यास काय केले, भाग पाडले आणि गंगा नदीच्या मुखाशी असलेल्या एका अस्वच्छ ठिकाणी त्यांना पाठवण्यात आले. कारण त्यावेळेस मुघल सत्ता ही काय होती, बलिष्ठ आणि शक्तिशाली. की औरंगजेब जेव्हा 1707 मध्ये औरंगजेब मृत्युमुखी पडला, मृत्यू झाला. त्यानंतर इंग्रजांच्या आपलं मुघल साम्राज्याला उतरती कळा लागली. आता हुगळी हल्ल्यावरील घटनांचा हल्ल्यानंतरचा घटनाक्रम बघा. कंपनी एजंट जॉब चार्कने मुघलांशी वाटाघाटी करून काय केलं? सुतानुती येथे परत येण्याचे करार. फेब्रुवारी 1690 मध्ये चार्नाकने मुघल तह स्वाक्षरी केला आणि 90 मध्ये ऑगस्ट 90 मध्ये सुतानुतीला परत. 10 फेब्रुवारी 1691 रोजी इंग्रज व फॅक्टरीची स्थापना केली आणि त्याच दिवशी शाही फरमान जारी झाला. आता फरमानाच्या अटीनुसार काय, 3000 रुपये ऍज it is जशाला ठेवले आणि इतर सर्व करांपासून काय मिळाली? सूट मिळाली, सीमा शुल्क सहित. इंग्रज लोक म्हणजे चाबरे लोक होते, ज्यांनी खरडून खरडून अख्ख्या भारताला आपल्या खाल्लेलं आहे. त्याच्यामुळे चाबऱ्याचा इतिहास बघायचा. आता सुतानुतीचे किल्लीकरण आणि विस्तार. आता सुतानुतीला आले ते. आता बघा, वर्धमान जिल्ह्यातील जमीनदार शोभासिंह याच्या बंडाने इंग्रजांना सुतानुतीत किल्ला बांधण्याचा बहाणा मिळाला. इंग्रज हळूहळू शिरले भारतामध्ये, त्यांनी एकदम काही केलं नाही, बरोबर का? आणि 1696 मध्ये त्यांनी काय केलं, 3 गावांची जमीनदारी खरेदी करण्याची त्यांना परवानगी मिळाली. हा प्रश्न बनू शकतो बरं का, हा MPR. इंग्रजांना पहिल्यांदा 3 गावांची सुभेदारी मिळाली. एक सुतानुती, दुसरं गोविंदपूर, तिसरं कालीघाट, जे आत्ताच कलकत्ता म्हणून ओळखलं जातं. कालीघाट म्हणजे कोलकाता. आणि किंमत काय होती त्यावेळेसची? 1200 रुपये. बघा, 1700 मध्ये फोर्ट विलियमची स्थापना, याचं 1700 मध्ये या किल्ल्यास फोर्ट विलियम नाव देण्यात आलं. कुठल्या किल्ल्याला? हा जो किल्ला बांधला त्यांनी सुतानुतीला 1696 मध्ये, सुतानुतीला जो किल्ला बांधला याला त्यांनी नाव दिलं फोर्ट विलियम. आणि हेच पूर्वेकडील प्रेसिडेन्सीचे काय झाले? मुख्यालय बनले. आणि सर चार्ल्स आयर हे पहिले प्रेसिडेंट झाले. त्याच्यानंतर काय झालं, 1715 मध्ये फरुख सिकिया यानं फरमान काढलं. काय काढलं की जॉर्ज सरनमनच्या नेतृत्वाखाली इंग्रज मिशनने दरबारातून 3 महत्वाचे फरमान मिळवले आणि हेच कंपनीसाठी मॅग्ना कार्टा ठरले, म्हणजे महत्वाचे ठरले. ठीक आहे. आता मुख्य अटी काय काय होत्या याच्यावर? कंपनीच्या आयात निर्यात सीमा शुल्क माफ होता आणि वार्षिक 3000ची जी भरायची अट होती ती कायम राहिली. त्याच्यानंतर माल वाहतुकीसाठी दस्तक जारी करण्यात आला, म्हणजे पास. कलकत्त्याभोवती अतिरिक्त जमीन भाड्याने घेण्याची परवानगी. याच्यानं काय होणार होतं, एक तर त्यांच्या फॅक्टरी वाढणार होत्या.
फॅक्टरी वाढणार, फॅक्टरीच्या संरक्षणासाठी त्यांची फौज वाढणार. लक्षात येते तुमच्या? फॅक्टरी जपण्यासाठी त्यांची फौज वाढणार. याच्यामुळे काय होणार? त्यांच्याकडे स्वतःची फौज आहे, फॅक्टरी पण आहे. हळूहळू काय करतायत ते? पाय पसरायला चालू केलं. ठीक. आता हैदराबादमध्ये काय? मद्राससाठी फक्त प्रचलित भाडे भरण्याची अट कायम. फक्त प्रचलित. मद्रासमध्ये काय झालं? फक्त जे भाडे भरत 3000 रुपये होते ते मात्र कायम होतं. सुरतमध्ये काय केलं? 10,000 रुपये भरायचे आणि सर्व करांपासून सूट होती. पण मद्रासमध्ये असं नव्हतं, फक्त 3000 रुपये भरायची अट. आता चलनवाढीचा अधिकार. मुंबई येथे पाडलेल्या कंपनीच्या नाण्यांना संपूर्ण मुघल साम्राज्यामध्ये काय झाली? मान्यता देण्यात आली. त्याचा परिणाम काय झाला? ईस्ट इंडिया कंपनीने चापलुसी आणि राजनीतिक कौशल्याने बंगालमध्ये अनेक व्यापारी सवलती मिळवल्या, है ना. पहिले चाटे धंदे केले आहे ना, आणि नंतर राजनीतिक कौशल्य बाळगले आणि अनेक व्यापाऱ्यात सवलती मिळवल्या. आणि अशा प्रकारे भारतावर पूर्ण नियंत्रण मिळवण्यासाठी सुद्धा फ्रेंचांना पराभूत करणे त्यांना आवश्यक होते. हे आपण नंतर बघणार आहोत डिटेल्स मध्ये. ठीक आहे. दोन इंग्रज कंपन्यांचे विलिनीकरण. बघा, 1688च्या क्रांतीनंतर व्हीग पक्षाचा प्रभाव वाढल्यामुळे ईस्ट इंडिया कंपनीच्या एकाधिकाराला विरोध झाला आणि त्यामुळे एक स्पर्धात्मक कंपनी स्थापन करण्यात आली. आणि या नवीन कंपनीचे सर विल्यम नॉरिस औरंगजेबाच्या दरबारात राजदूत म्हणून त्यांनी पाठवले, जानेवारी 1701 ते 1702. प्रश्न असा विचारू शकतात की इंग्रज कंपनी ईस्ट इंडिया कंपनीला स्पर्धात्मक म्हणून दुसरी कुठली कंपनी स्थापन झाली? ठीक आहे. आणि या कंपनीला व्यापारी सवलती मिळवण्यास काय आलं? अपयश आलं. आता विलिनीकरण प्रक्रिया कशामुळे झाली बघा, इंग्रज सरकार आणि संसदेच्या दबावामुळे 1708 मध्ये या कंपन्यांचं विलिनीकरण झालं आणि नवीन नाव काय झालं? United Company of Merchants of England Trading to the East Indies. आणि 1708 ते 1873 पर्यंतची ईस्ट इंडिया कंपनी भारतातील राजकीय सत्ता स्थापन करणारी संस्था ठरली. ठीक आहे. आता याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत फ्रेंचातील भारतातील स्थापना कशी झाली. ठीक आहे. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.